कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची 1918 पासून असलेली परंपरा आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर 9960885771 आणि 9767164161.
Savdhan Hindusthan News, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
आळंदी येथील निघोजे पुणे जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत आषाढी एकादशीचे पूर्वसंध्येला हरिनाम गजुरात पालखी सोहळा भक्तिमय वातावरणात उत्साहात आयोजित करण्यात आला. यानिमित्त श्री विठ्ठल रुक्मिणी, श्री ज्ञानेश्वर महाराज, श्री संत तुकाराम महाराज यांचे मुलामुलींनी वेगवेगळ्या प्रकारच्या लक्षवेधी वेशभूषा करत गावातील ग्रामस्थांचं लक्ष वेधून घेतलं. तुळशी कलश, झेंडेकरी आणि विनेकरी यांनीही फुगडी तसेच सोहळ्यातील वारकरी संप्रदायातील खेळ सादर करत आनंद घेत टाळ मृदुंग, ज्ञानोबा माऊली तुकाराम, श्री विठ्ठल श्री विठ्ठल नामाचा जयघोष, हरिनाम गजर करत शाळेतील मुलांनी ग्रामप्रदक्षिणा केली. यावेळी विद्यार्थी, शाळा व्यवस्थापन समिती तसेच गावातील ग्रामपंचायतीचे सरपंच, उपसरपंच, सदस्य, पदाधिकारी, नागरिक, ग्रामस्थ उपस्थित होते. सावधान हिंदुस्थान न्यूजसाठी प्रतिनिधी अनिराज मेदनकर, आळंदी.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सावधान हिंदुस्तान न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.